मराठवाड्यासह जालना जिल्ह्यात रेडअलर्ट जारी, जिल्हा प्रशासन सज्ज. मराठवाड्यासह जालना जिल्ह्याला हवामान खात्याने अतिवृष्टीचा रेडअलर्ट जारी केला आहे. संभाव्य पावसाची तीव्रता लक्षात घेता जालना जिल्हा प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी सांगितले की नदीकाठच्या परिसरात पूरस्थिती निर्माण झाल्यास आणि रहिवाशी भागात पाणी शिरल्याची परिस्थिती निर्माण झाल्यास पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी निवारा हॉल तयार ठेवले आहेत. शहरी भागात महानगरपालिकेने प्रभागानुसार निवारा हॉल निवडले आहेत. ग्रामीण भागात तहसीलदार आणि मंडळ अधिकारी चोवीस तास परिस्थितीवर नजर ठेवून आहेत. गोदावरी नदीकाठच्या पस्तीस गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली आहे. आरोग्य विभागाची पथके तैनात करण्यात आली असून निवारा केंद्रांमध्ये प्रशासनाच्या वतीने भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपत्ती व्यवस्थापन पथक कुठे मदतीसाठी पोहोचले नाही असे वाटल्यास त्वरित जिल्हा प्रशासनाला कळवावे, मदत ताबडतोब पोहोचवली जाईल.
त्याची आमची तयारी आहे. पु आपण रिहॅबिलिटेशनसाठी हॉल्स निवडलेले आहेत, तर नगरपालिकाला हॉल्स निवडलेले आहे. समजा शहरी भागात पाऊस झाला तर हॉल्समध्ये एक महिलांसाठी, एक पुरुषांसाठी असे दोन वेगवेगळे हॉल केलेले आहेत, तिथे शिफ्ट होऊ शकतात. आणि जसं की म्हणजे एरियाप्रमाणे तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठी सगळे ॲक्टिव्ह आहे. जिथे जिथे असे शक शक्यता आहे, तर गोदावरीचे लगतचे आपले पस्तीस गाव आहे तिथे पण रिहॅबिलिटेशनचे सगळे प्रोव्हिजन्स केलेले आहे. जे भोजनची व्यवस्था करण्यात आलेली आहे, मेडिकल टीम्स तिथे उभे आहे. आणि जर याच्यामध्ये असा आपल्याला असं काही कुठेही दिसला की कुठेही म्हणजे लाभ भेटत नाही किंवा मदत पोहोचत नाही तर आम्हाला कळवा, त्याची आम्ही तत्काल मदत करण्याची आमची तयारी आहे.
ओके.